एकच वादा अजितदादा घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्याची अजितदादांनी घेतली फिरकी, बारामतीकरांमध्ये हशा. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीमध्ये झाडं वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा अशी घोषणाबाजी केली आणि त्यानंतर अजित पवारांनी या कार्यकर्त्यांची फिरकी घेतली. हा वादा लोकसभेला कुठे गेला होता काय माहिती, असं ajitpawar म्हणाले आणि एकच हशा पिकला. अजित पवारांनी मिश्किल शब्दात आपली भूमिका मांडली. त्यांनी स्टेजवरून केलेल्या फटकेबाजीवर उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला. तर उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी शहरातील विविध विकास कामांची पाहणी केल्यानंतर ajitpawar यांचे निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी येथे ajitpawar यांचा जनता दरबार घेतला. या जनता दरबाराला नागरिकांनी गर्दी केली होती. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त बारामतीमध्ये एक कुटुंब एक झाड संकल्पना राबवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते या झाडांचं वाटप करण्यात आलंय. अजित पवारांनी प्रातिनिधिक स्वरूपात रोपाचं वाटप केलंय.
मी आता, अरे थांबा रे जरा, लक्षात आलेलं आहे, बसा जरा. हा वादा कुठं लोकसभेला गेला होता थोडा. अरे बाबा हो ना.
Bureau report, SBN Marathi, Baramati.